चला काही जस्ट नदीच्या इथे पोहोचलोय आणि इतकी मोठी आहे इकडे बघा. दाद्याचा पूल आहे बघा, किती शांत आहे. कोणच्या रांग पण येते. हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला सांगितलेलं काल तसाच आम्ही चाललेलो फिरायला, म्हणजे आम्ही चाललो आहे जेजुरीला, म्हणजे देव घेऊन. इथे subscribe भेटले. तर आम्ही चाललो देव घेऊन जेजुरीला. 6 वाजता आता निघाला इथून. सर्व पोहोचलेत, म्हणजे आता आम्हाला पोहोचायचं आहे नाक्यावरती. आपल्यासोबत आहे म्हणून हाय कर, हाय कर, हाय. तर चला आता आपण जाऊ. सर्व पोहोचलेत, म्हणजे दादा वगैरे सर्व गेलेत. आता आपण नाना तर इथून रिक्षा काढेल. तर आता आपण जाऊ लवकरात लवकर. आणि ब्लॉगमधून म्हणजे स्किप वगैरे काय नाही करू, आज जाम मजा येईल. आता पण जाम दिवस झाले कुठे गेलो नाही फिरले, तर आज गेल्या 2 दिवस. आजचा आणि उद्याचा ब्लॉग मिस नका करू. आणि काल ब्लॉग टाकलेला आणि काल वायफायच नाही तर नेटवर टाकले, तर अजून तो अपलोड नाही झाला. इतका टाईम लागतं का काय सांगू. अजून आता होईल अपलोड, तर 10 वाजता येईल नक्की बघा. तर जाऊ आता रिक्षा वगैरे काढतो ना बघा. म्हणून काय बोल, हाय बोल हाय. म्हणून आता जाम शांत. तर चला आपण जाऊ पटापट. चला नाक्यावरती. आणि बघा इथे एक 2 बस आहेत आणि म्हणजे आम्ही आता पूर्ण कुटुंबच आलो म्हणजे संतेमध्ये. हे बघा इथे एक आणि पाठीमागं तर दादा विदा असेल, तुळशीदा पण असेल, जाम जण असतील पूर्ण संते परिवारमध्ये. आता बघू आता बसमध्ये सीट वगैरे घ्यायला लागेल. आणि नाक्यावरती बघा सगळं ओपन आहे, इतक्या लवकर सर्व या होतं. दादा वगैरे कुठं आतमध्ये होतं. तर चला काय भाई आता आले, आवरा टाइम भाई आले यावे लेट. बार किती वाजता आले?
मी 5:45.
6 वाजता. चला आता जाऊ फटाफट. चला तर काय वाजले 7 आणि सर्व आपल्या 2 बस होते, 2च्या 2 निघाले. पूर्ण हे बघा पूर्ण पॅक झाले. आम्ही दोघं आता बसलो एका सीटवर, म्हणजे 2 सीटवर. आपण जाऊ.
साईडला टनल आहे बघा आता, टनलची मजा घ्या. बघू शकता ही दुसरी बस आहे इकडे बघा. तर काहीच वाजले 9:30 आणि आम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या इथे थांबलोय नाश्ता करायला. हे बघा आता हे इथे सर्व पहिले पुढे गेलेत आणि पोरं आपली इथे आहेत. तर इथे नाश्ता वगैरे काय हे काय खातील त्याच्यावरती आहे. नाश्ता वगैरे करू पटापट, तुम्हाला दाखवतो कसं काय करतो. हे बघा आता नाणे घेतले, काय घेतले? समोसे.
हा, समोसा घेतलाय.
आता काय एका साईडला कॉफी घेतले आणि हे बघा खाऊ खाऊ घाला.
आम्ही तिकडे जाणार काय?
याने नाही घेतली. दाद्याचा पूर आहे बघा किती शांत आहे, उंच रांग पण येते.
जा जाऊन आता.
तर गाईज बघू शकता तुम्ही आता इथे भजन चालू आहे. हे बघा अशी ते थोडीफार मजा असते कुठे पण गेल्यावर. चला गाईज जस्ट नदीच्या इथे पोहोचलोय आणि इतकी मोठी आहे इकडे बघा तुम्ही, फक्त व्ह्यू बघा. आता पुढे जाऊ आपण, किती लांबपर्यंत आहे तुम्हाला आता पुढे गेल्यावरती दाखवता.
आणि आम्ही आलो आणि पाणी पण पडतंय.
इथं पाणी पण पडायला चालू केले. आता पुढे गेल्यावर आता तिथं मासा म्हणजे जाल टाकत होतं एक जण, ते पण दाखवता. किती मोठं, किती नदी किती मोठी तुम्हाला दाखवता बघा. हे बघा हे आता उतरले पण पहिले पाण्यात टाकत.
बघा लाटा लाटा येतात थोड्या थोड्या आहे बघा. तर बघा तिथं तिथं तो जाल वगैरे टाकतो. किती मोठी आहे बघा. बघा मस्त जाम मोठी आहे बघा. अरे बघा याने चालू बी केला उतरायचा. काहीच 1 वाजले आणि एका साईडला जेवण वगैरे घेतलंय बघा. इथं वाटाण्याची भाजी,
वाटाण्याची भाजी, कारल्याची भाजी, वांगी, नारळाची चटणी, चिल्ली चिल्ली, कोथिंबीर वडी.
कारल्याची भाजी, अजून हे बघा इतका काय आहे.
मंगला
आणि इथं पनीरची भाजी, अजून
अजून काही नाही बस.
हा अरे बघा अजून तुम्हाला काय काय इथे दाखवते बघा. इतकी सर्वजण बसलेत. एका साईडला हे चालू केलं, आता हे पण चालू करतील. यांनी घेतले, चालू केले बघा. इकडे एक साईडला भेंडीची भाजी, वाटाण्याची भाजी,
हे माझी होती भाकर होय. हा
कबज आहे.
काय घेतली भाकर?
तर चला आपण पण जेवण घेऊया. अशी पण जाम भूक लागले, 5 तास झाले बसलो.
या जेवायला या.
तर चला जेवू. 5 तास झालं बसमध्ये बसून बसून बोर झालो. तर जेवू आपण पण मस्त वाटाण्याची भाजी बघा आणि भाकर वगैरे घेतात इथून सर्व जेवायला असं. आणि मस्त तिकडे नदी आहे का डॅम आहे मला तेच नाही समजत अजून. किती मोठं जाम तिथपर्यंत लांब आहे बघा. काय वाजले 1:30, जेवण वगैरे केला आणि जस्ट आलं इथे नदीच्या इथे म्हणजे साईडला आहे बघा. आणि इथे पोहतायत. याही मजा बघा, यांची मजा वेगळी. आता आम्ही पण पोहायचो खदानीत. आणि भाई इथं गाडी धावतो बघा. हे बघा किती मोठी आहे बघा, खपता खपणार नाही. त्याचा काही डॅम आहे, डॅम. आणि तिथे बोट किती लांबपर्यंत, फार लांब गेली आहे. तर चला आता, चला गाईज एका साईडला आता देव शेलवला चालू केलेलं आहे. हे बघा आता थोडा वेळ आता चालूच केलंय बघा, दाखवतो तुम्हाला.
काही देव वगैरे खेळून झालेलं आहे आणि आता आपला या पण झालेला, पाय वगैरे पडून झालेला आहे बघा, सर्वांचा पाय वगैरे पडून झालेला. आता आपण जाऊ बसमध्ये, एका साईडला पाणी पण पडतं बघा. तेव्हा नदी बघा कसली दिसतं आता. तर चला पटापट बसू बसमध्ये आणि जाऊ. तर चला काही जस्ट आले आपल्या इथं रूमवर, आता फ्रेश वगैरे होतात सर्व. बघा सर्वजण आता फ्रेश वगैरे होतील आणि मग लगेच दर्शनाला जायचं आहे.